आरती कर आधी.
मी ऍक्शन करतो फक्त का.
हॅलो एव्हरीवन, नमस्कार. तर स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आम्ही सर्व जमलो तिथे आमच्या सोना दिदीच्या बर्थडे साठी. हे बघा, सोना दिदी एकदम मस्त नटले. का उभी राहा सोना, उभी राहा. हे बघा, हाय बोल ना. हे बघा, कोण कोण आलंय बघा, सगळे जण. जेव्हा आमच्या आत्या आले, पेनवरून आले आताच ती 12 वाजता. बघा सगळे आले, काकी काकी बघा, काकी हे बघा, सगळे आम्ही आलो. अजून आहे आमचे मेंबर आहेत आतमध्ये. आम्ही काही लगेच काही कापणार नाहीये. आणि सोनाचा आम्ही केक पण आणलाय बघा, सृष्टी सृष्टी नावाचा केक आणलाय मस्त. आणि सोनाला मी मॅचिंग हॅपी बर्थडे गर्ल ते पण आणलाय बघा. सोनाची स्वतःची चॉईस आहे, तिने तिने चॉईस केले आणि सेम टू सेम ड्रेसचा आम्ही कलर आणलाय तिला. तर आता आम्ही तिचा सोनाचा केक कापणार आहोत 12 वाजता. सगळे मेंबर येऊ दे, मग आम्ही सुरू करू लगेच केक कापण्याची प्रोसेस. 12 वाजले तिथं बघ. पुन्हा एकदा मेंबर दाखवतो. अरे आमची नानी राहिली मेली बघा, ताट घेऊन आले हे आत्या. आता नवीन फॅमिली मेंबर दाखवते मला आधी. आमच्या वहिनी, अपेक्षा वहिनी आहे बघा. से हाय. अरे आपण आलाय. अरे तो रुद्र, अरे आई रुद्र आहे बाबा. बाबा आमचा मेन माणूस आहे हा.
म्हणजे मेकअप भरशील ना थोडाच लावा.
नानी
मायला चारच आहे
आरवीचा बर्थडे.
तुझ्या मोठ्या लावला तुझ्या.
कुठे गेली ना?
500 टाक ग.
घ्या घ्या.
घ्या घ्या कोणी.
तुझी फोटो झाली चांगले बघ.
आणि आरत्या करायला तर पैसे पैसे टाकू आमच्या सोनाला. हा
वाटून देऊ आपण नंतर.
तिकडे
खाली बस, खाली बस.
असं कुठे खाली बसून. फोटोग्राफर बघा, आम्ही कुठून मागवले ते फोटोग्राफर. आत्या आली, आत्या गुलाबजाम घेऊन आली. आरती कर आधी. अरे आरती कर. अरे फोटो दे गाई, आत्याला फोटो काढायचे काय झाले.
त्याला आज बायला कशी मजा आली ना लगेच. बाय.
मुरली अशी सायलेंट होती ना म्हणून ती.
मजा आली.
अरे कर, ती बघते तुझ्याकडे.
ए, ती तिचा कर तिला.
तिला पण दे, तुला तिला गुलाबजाम नाही खायला.
आरूला पण दे गुलाबजामचं.
अरे.
पैसे टाक.
आता मंगळ आत्या, मंगळ आत्या आली.
बसत नाही बाबा. तन्मय जात आरवीला रे.
मी कधी आता तिला ते.
मम्मी, आरूला पण दे, तिला पण दे.
अरेला 2 रुपये दे.
अरे मग ते दुबईवरून बर्थडे करायला इथं आले, तुम्हाला ठेवणार नाही.
हा.
अगं कसं काय लावायचं?
तुझा बर्थडे आहे ना.
आता माझा फोटो काढ.
फोटो तिकडे तिकडे. फोटोग्राफर कुठून मागवला माहितीये का? सोनाची मम्मी जाते आता.
ए ताई, तिला डबा दे. सोनाला देखील बटवा द्यायला लागेल, बटवा बटवा.
ए निघा सोबत.
बकेट टाकलं तर 50-50 पर्सेंट.
ए, हा फोन कोणाचा आलाय? पप्पा टू. म्हणजे त्याच्यावर नाव आलं.
आवडतं होतं पप्पा.
तिकडे फोटो तिकडे काढतोय.
इथे जेव्हा बड्डे पैसे भरपूर मिळतात.
सोना, आपला माहिती आहे ना काय बोललो दुपारी वाटून वाटून.
श्रीला करायचंय. हो, श्रीचं राहिलंय.
अरे ते मम्मी टाकते हो.
हा, आरवीची मम्मी टाकल बाबा. आरवीची मम्मी आली आता.
आज नाही टाकलं घरीच नाही जाऊ.
अक्षयने गुलाबजाम संपून टाकला. अरे तुला केवढी दिलं?
अरे जास्त नाही टाकलं,
अरे पैसे नाही दिले तुला.
घरी घरी.
हे बस बस.
फोटो काढ, फोटो काढ. अश्विनी ताई.
हा मग काय करा सांगितलं ना.
पुढे
हा, बघा आता.
ए, चल. ए ताई, आरूला पण टाकते तेवढेच घेतलं ते.
नाही घेतलं बोलते.
येते येते. सोनापेक्षा आरवीला जास्त मागवतो तुम्ही.
आरूला पैसे कमी झाले.
बोल ना आरवी, तिचा बर्थडे बोल.
आईला, मोठी नोट दिली ताई.
आता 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 अर्धे अर्धे करायला लागतील सोना.
ताईचं नीट करायला लागलं, मोठी नोट दिली.
ताई थांब, ताई थांब, क्लोजअप क्लोजअप.
ताईचा फोटो तीन वेळा काढलाय. ताईचा फोटो तीन वेळा काढलाय. 150 रुपये मावली, 150 रुपये मावली. हा धरू का आता? संपले पैसे.
अपेक्षा जोड्याने कर.
नाही, नको.
मग
जोड्यानी नको मग, जोड्यानी बरोबर आहे.
तुला पैसे भेटतात ना.
आरवी. आम्हाला जास्त दिले.
शी, अंगातलं घामाने भिजलं, सगळं पाणी ओतून आलं अंगावर.
मामीला मला उद्या भेटेल तेव्हा देते तू.
फोटो काढ.
अरे फोटो काढ, फोटो काढ.
पहिले फोटो टाक ना तू.
हो, फोटोग्राफर मागवलाय.
हे असे कमी माणसं भेटतात फोटोच्या आतमध्ये.
हे ये ना सोबत, जोड्याने जा ना, जोड्याने जा. सॉरी, जोड्याने या. तू का मागं राहिलाय?
पैसे द्यायला लागतात तुला काय?
तुला तो टेन्शन आलाय काय?
ड्रेस आणलाय.
हा ए हा हा निखिल दादाने ड्रेस आणला हो तिला.
3 दिवस झाले पैसे नाही.
सांगितलं बघ, तुला क्रेडिट दिलाय.
हे मग असं बोलतो पैसे नाही टाकणार, पण त्याने हे वस्तू.
हा हा, तो पैसे टाकला, त्यांनी ड्रेस दिलाय.
तो पैसे घेणार आता.
व्हिडिओ मध्ये समजलं पाहिजे.
सांगितलं सांगितलं.
नाही तर बोलतील फोटो काढायला जोडे नाही आणि
काहीतरी बोलणार होते पण निघला नाही तोंडातून.
हे घे आणि ते संपलं पाहिजे.
काय?
गुलाबजाम.
बास झाला बास.
हे घे आम्ही तुला पण.
घे आरवी तुला पण, तुझा पण बर्थडे.
ते परत द्यायचं नंतर.
दोघा दे, दोघा दे.
ते परत दे नंतर दे.
हे
तुम्ही हात लावा तिला.
हात लावा सगळे 5 जण.
हा हा थांबा, चला,
थांब थांब.
थांबा थांबा.
अच्छा, सगळे लावतात.
<laughs> तर आता आम्ही कापणार आहोत सोनाचा केक. थांबा, पैसे आलेत, पैसे आलेत. <laughs> अजून कोणाला द्यायचे असतील तर देऊन घ्या. <laughs>
कोणाचे पैसे पकडतो ते पडतील.
नको सोना, त्याला नको देऊ. सोना, आपला काय ठरलंय माहिती ना? थांबा थांबा, आता आता ठरलेलं आहे.
आपला काय ठरलं म्हणजे?
तर हे बघा सगळे मेंबर, आमचे फॅमिली मेंबर बघून घ्या. मामा, आता सगळे जमलेत सोनाच्या बर्थडे साठी. तर आता मी सोनासाठी केक कापणार आहोत.
बायका.
Day to you, happy birthday to you, happy birthday dear Sona, happy birthday to you.
ए करीना तो बटन दो मला.
हे तू गोड नाही खात का?
ए तू चार, तू चार सोना, तू चार.
लवकर कॅन्डल सोना.
सोना तू
सोना कॅन्डल ब्लो कर. Sona Candle, Sona candle.
candle. झालं.
<laughs>
मला तिथे पैसे
एवढं
थोडा थोडा हे सोना, थोडा थोडा का.
घ्या, तुम्हाला नको का?
अरे एवढं नाही बोला, सोने एकटीच केक खाईल.
रुद्र, रुद्राला द्या आधी, रुद्राला द्यावा माझ्या.
नको धर पाहिजे का? घे रे.
बरोबर.
नाही नेणार बाबा.
फोटो फोटो तिकडं, फोटो इकडं.
थांब थांब, ए, तिकडे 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 फोटो.
ती कुठे एकट्याला कुठे घेऊन येते?
ए ताई, ये ताई, ये ताई, भाऊजी या.
ताई भाऊजी या. केक केक तर भरवा.
भाऊजी या, भाऊजी या.
केक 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 भरवा ना.
या केक, या केक भरल्या. या हो, या हो.
या हो भाऊजी.
ए ताई, भाऊजी या इथे.
केक भरा. फोटो ना, फोटो काढ.
ए श्री इकडे. ए, श्री इकडे.
श्री श्री श्री, तू मोठा कंटाळा येतो तुला, मोठा माणूस ये. काय कंटाळा येतो काय माहित.
आपण बरोबर.
बसून फोटो काढतोय काय?
आला केस कशी करतो मग तिकडे मग फोटो मध्ये बघ श्री.
श्री इकडे बघ.
त्याला घेतलाय दिसतच नाही तो.
तर तिकडे येईल फोटो.
ठीक आहे,
ते
मम्मी कुठे? पप्पाला
हे जा मुद्रा कट करतो मी.
मी ऍक्शन करतो फक्त हा का.
ऍक्शन.
इकडे बघ सोना, इकडे बघ.
सोना इकडे.
ताई इकडे बघ.
सोना सोना तोंड पण नाही तेवढा.
तू पण खाते बघ.
थोडंच का? हा, हे अजून फोटो काढा लवकर, चला सगळ्यांनी.
ए काकू विषय केक बरोबर ये. ए बाजू कुठे आहे चिरी?
हो वहिनी या ना, केक बरोबर या.
ये बेबीला भरा हो या केक भरवल्या या. थांब ना, भाऊजी पण
अरे
तो अर्धा केक आहे ना याच्यामध्ये कटिंग करून प्रत्येक जण घेईल हो.
या या 2 मिनिटं या. एक फोटो या.
चालेल.
हे थांब भाऊजी
हे बघा 12 वाजून गेलेत.
या. ए चेरी आहे. थांब थांब, एक थांब, केक घेतो. थांब नंतर घेता. ये भाऊजी या. चेरी आहे.
आईला घेऊ दे बाबा नीट मला. थांब आई.
या चेरी आहे.
काढला.
हा काढला. बाकी काय होतं तिकडे बघा.
अरे फोटो काढ.
फोटो काढायचे.
इकडे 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 बघ, इकडे फोटो इकडे.
तिकडे फोटो इकडे.
म्हणून हिला प्रॉब्लेम आहे ना आमच्या चेरीचा.
<laughs> तिला दे, तिला दे, ती बघते बघ. आज ते पोरीला ती बघते बघ.
हा.
पोरांनो बसा, एक फोटो काढा.
हा कट करू वाट ना.
ए भात झाला भात.
हे माझा माझा पण माझा एक फोटो काढ बाबा. मेन तुम्ही हा मेन व्हिडिओ वाल्याला विसरता. हा, एवढी मेहनत करायची आणि मला नाही घ्यायचं.
हा का? ए सोना,
आता
सोना तुला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
तो
चल.
नाही.
ए, थांब. ए, बाय, फोटो काढ. ए, बाद इथे फोटो काढ. परत एकदा काढ.
अरे काय
जा, जा, जा.
पकड. चल या.
ए, तुला कॅडबरी, कॅडबरी बाबा खाऊन बघ, चांगली आहे ना? जर तू पण खा.
किती आलाय ना?
हा, तुला खाऊन टाक. सोनाला आजचा सोनाचा माल आहे बघ.
किती पैसे?
काय सोना, किती रुपये झाले?
दाखवा ना.
1 1 1000.
1000.
1400.
हा.
खूप पैसे झाले सोनाचे. आता आम्ही दोघं जाऊ सोनाला ड्रेस घ्यायला. सोना, ड्रेस घ्यायला जायचं ना?
आणि हा ड्रेस कोणी घेतला?
हा ड्रेस कोणी घेतलाय सांग सोना.
से thank you.
Nikesh दादाने घेतले.
कारण त्यामुळे thank you बोलली.
Thank you बोल, तिथे पण बोल निखिल दादाला. कोणाला?
Thank you Nikesh दादा आणि वहिनी.
Thank you Nikesh दादा आणि वहिनी.
हा, चला सोना आणि मी ड्रेस घ्यायला चाललो आता ना सोना.
नको सोना, तुझेच पैसे.
ते आपले व्हिडिओ मस्त,
मला पैसे.
व्हिडिओ मस्त बनवले दाखवू का?
आमच्या सोनाचे पैसे हरवले आहेत, 1400 रुपये.
आम्ही नाही पाहिले.
सोना चेक कर, चेक कर, बॅग मध्ये चेक कर सोना.
पप्पांकडे दिले होते ना तू. घेतले ते.
सोनाचे पैसे हरवले सोना.
खाली बघ, सोफ्याच्या खाली बघ.
ए त्यात काय, त्यात काय, ते पडल काय, काय त्यात?
तू चेंज कुठे केला? तू चेंज कुठे केला तिथे बघ.
हा, ठेवले.
तू चेंज कुठे करायला गेलेली तिथे बघून ये जा.
ए नाही, आत्या पैसे हरवले तिचे. अरे खरं हरवले.
अगं नाही बाबा, माझ्याकडे.
जाऊ दे चल, हरवू दे चल, उद्या. ए उद्या शोधायला येऊ चल.
नाही.
आहेत पर्स मध्ये आहेत.
दाखवते तुला. नको हातात घेऊ आता, राहू दे बघ आहे.
हे बघ आहेत आहेत.
नको नको हातात घेऊ.
हा हा, हे बघा सोनाचे पैसे भेटले. सोना आउटरो कर, सोना आउटरो कर. तर मित्रांनो आम्ही केला आज 12 वाजता सोना दिदीचा बर्थडे सेलिब्रेट. झाले वाजलेत 12 सोना ते बघ ना, हे बघा 12 वाजले, ते बघ 12 वाजले. तर सोना काय बोलायचंय तुला? तुला एवढे सगळेजण आले सेलिब्रेट करायला, त्यांना thank you काय बोलायचंय का नाही तुला?
बोलायचं.
बोल मग, बोल.
Thank you so much everyone for my birthday. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया तुम्हाला एक नवीन व्हिडिओ. बाय.